मंत्रभूमी ती यंत्रभूमी अशी ओळख असलेल्या नाशिकने गेल्या काही वर्षात ग्रेप सिटी ते वाईन सिटी असा प्रवास अनुभवला आहे. परंतु आता हीच वाईन सिटी आता एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. इंदिरानगर बोगद्याजवळ एका मद्यधुंद महिलेने सार्वजनिक रस्त्यावर चक्क वाहने अडवत धिंगाणा घातल्याचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल झाला आहे. ही महिला मद्याच्या प्रवाहाखाली असल्याचे स्पष्ट दिसून येत असून तिने काही वाहनांना अडवून त्रास दिला, तसेच रस्त्याच्या मध्यभागी उभे राहून वाहतुकीला अडथळा निर्माण केला. सदर प्रकारामुळे त्या ठिकाणी वाहतुकीची कोंडी झाली आणि काही काळासाठी नागरिकांचे हाल झाले. घटनास्थळी उपस्थित असलेल्या काहींनी मोबाईलमध्ये हा प्रकार चित्रित केला व सोशल मीडियावर अपलोड केला आणि तेथूनच हे प्रकरण सर्वत्र पसरले. नाशिक शहरात वाईन उत्पादन व सेवन सामान्य झाले असले तरी सार्वजनिक ठिकाणी मद्यप्राशन करून धिंगाणा घालणे हे शहराच्या संस्कृतीशी सुसंगत नाही. विशेषतः महिलांनी सामाजिक जबाबदारी जपावी असे मत अनेक व्यक्तींनी केले आहे. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनाने अशा प्रकारांना आळा घालणे आवश्यक आहे. पोलीस प्रशासनाने सदर महिलेविरुद्ध कायदेशीर कारवाईचा बडगा उगारण्याची तयारी दर्शवली असून यापुढे अशी घटना गांभीर्याने घेतली जाईल असे सांगण्यात आले आहे. नाशिकसारख्या प्रगतशील शहराची प्रतिमा खराब करणाऱ्या अशा घटनांकडे प्रशासन आणि समाजानेही संवेदनशीलपणे पाहून योग्य ते पाऊल उचलणे गरजेचे आहे. वाईन सिटीची ओळख केवळ वाईनपुरतीच मर्यादित न राहता ती शिस्तबद्ध व जबाबदार नागरिक जीवनशैलीची देखील असावी, हीच खरी काळाची गरज आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.